नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. om birla ंची लोकसभा अध्यक्षपदी आवाजी मतदानाने निवड. नरेंद्र मोदी, rahul gandhi ंनी आसनापर्यंत पोहोचवलं. arvind kejriwal जेलमध्येच राहणार. दिल्ली हायकोर्टाचा धक्का, जामिनावरील स्थगिती कायम. कोकण पदवीधरसाठी 13 उमेदवार मैदानात. रमेश कीर वर्सेस निरंजन डावखरेंमध्ये लढत. मतदानासाठी गर्दी. pankja munde मंत्री होत्या, pritam munde खासदार होत्या. बीडचा विकास का केला नाही? Sushma Andhare यांचा हल्लाबोल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांमध्ये 1.5 तास बैठक. चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजनं केली हिजाबवर बंदी. याचिकेतील आरोपांचं हायकोर्टात जोरदार खंडन. महालक्ष्मी रेसकोर्सची 120 एकर जागा अखेर मुंबई महापालिकेच्या ताब्यात देण्यास राज्य सरकारची मंजुरी. आरक्षण प्रश्नी राज्य सरकार सर्वपक्षीय घेणार बैठक. सोलापूरच्या 11 पैकी 8 मतदारसंघात मविआची आघाडी. लोकसभेनंतर बदललेला राजकारणाचा माढा पॅटर्न. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.